हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे हे राशन जे आहे ते मला म्हणजे घरातल्या कंटेनरमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि आता वेळ झालेली आहे दुपारची, सगळी माझी कामं वगैरे उरकलेली आहेत. हे बघा, किचन वगैरे सगळं एकदम क्लीन झालेलं आहे. आणि आता इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा भरायचा चालू आहे. तर हे हंडा भरण्यासाठी मी हा हार्डवेअरमधून हा पाईप आणला होता. तर हा पाईप आणल्यामुळे माझा हे हंडा भरणं एकदम सोपं झालं आहे, नाहीतर अगोदर भरपूर अवघड व्हायचं, कारण की हंडा घेऊनच उभा राहावं लागत होतं. तर आता हे जे पिवळ्या झाकणाचे जे कंटेनर आहेत ना, हे मला जेमिनी तेलाचं जे पाकेट असतं ना, त्याच्यावरती म्हणजे एक पॅकेटवरती एक कंटेनर मला भेटलेला आहे फ्री. आणि फ्रीची कुठलीही वस्तू <laughs> म्हणजे आपल्याला आवडतेच आवडते. आणि हे खरं तर म्हणजे दिसायला खूप सुंदर कंटेनर आहेत. तर आता इथे बघा, हे माझ्या रोजच्या वापरातले हे जे रेशन वगैरे भरलेले डबे आहेत ना, हे रोजच्या वापरातले आहेत. तर हे मला अगोदर घासायचे आहेत. आणि हे झाल्याच्यानंतर मला हे पोटमाळ्यावरचे जे डबे आहेत हे घासून घ्यायचे आहेत. आणि ते झाल्याच्यानंतर हे मसाला ऑर्गनायझर जे आहे ना, तर हे सुद्धा मला घासून घ्यायचं आहे. मसाला ऑर्गनायझरच्या बाटल्या ज्या आहेत त्या पण भरपूर म्हणजे खराब झाल्या होत्या. आणि त्यानंतर हे किचन प्लॅटफॉर्मच्या खाली जे हे मोठे मोठे डबे ठेवलेले आहेत, तर हे सुद्धा मला आज घासून घ्यायचे आहेत, कारण याचे झाकणं वगैरे भरपूर काळपट पडलेले आहेत. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे म्हणजे मुलं जे आहेत ते त्यांना काय समजतं, ते डायरेक्ट फ्रीजमधली बाटली घेतात आणि पाणी पितात, ज्यामुळं म्हणजे सर्दी वगैरे होऊ शकते. त्यामुळं म्हणजे मीच मुलांना एकदम सक्त ताकीद केलेली आहे की कोणीही बाटलीतलं पाणी प्यायचं नाही आणि फ्रीजमधली बाटली कोणीही घ्यायचं नाही, सगळ्यांनी म्हणजे हंड्यातलंच पाणी प्यायचं. आणि म्हणजे फ्रीजमध्ये सहसा बाटली ठेवायचीच नाही असं मी सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे.
आणि त्यामुळेच मी ते हंडा स्वच्छ पाण्याने म्हणजे भरून ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आता हंडा वगैरे भरल्याच्या नंतर हंडा एका साईडला करून घेतला आणि त्यानंतर हे जे डबे आहेत ना ज्याच्यामध्ये मी म्हणजे राशन वगैरे ठेवलेलं आहे, तर हे सगळं मी खाली करून घेणार आहे आणि सगळे डबे मी घासून घेणार आहे. कारण प्रत्येक डबे म्हणजे काळपट झाले होते. आता दिसायला दिसत नाही एवढं, पण झाकणं वगैरे त्याचे थोडेसे खराब झाले होते, कारण की तेल वगैरे उडतं ना आपलं फोडणी दिलेलं, तर त्यामुळं तेलाचे थेंब साठलेले असतात आणि त्यावरती थोडीशी धूळ जर साठली तर मग डबे पूर्ण काळपट होतात आणि झाकणं खास करून भरपूर काळपट झाली होती. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण म्हणजे अशा प्रकारे महिन्यातून एकदा आपण सगळे डबे खाली करून स्वच्छ घासून घेतो आणि त्यानंतर जे नवीन जे रेशन आणलेलं आहे ते भरतो ना, तेव्हा म्हणजे आपले जे धान्य आहे ते एकदम चांगलं राहतं, व्यवस्थित राहतं. आणि जे जुनं काही थोडंफार उरलेलं आहे ते आपण चेक करायचं, म्हणजे त्यामध्ये काही म्हणजे काही मिसकिडे वगैरे लागलेले आहेत का, किंवा काही आळी वगैरे काही झालेली आहे का, किंवा काही खराब झालेलं आहे का. म्हणजे उदाहरणार्थ शेंगदाणे किंवा डाळ, म्हणजे आपण डाळी तर आपल्या घरामध्ये भरपूर असतात, मसुरीची डाळ, मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ, चण्याची डाळ. तर प्रत्येक डाळीला म्हणजे काहीतरी मिसकिडे वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यामुळं मी म्हणजे सगळे जे डबे आहेत ते खाली करून घेते आणि स्वच्छ धुवून सुकवून त्यामध्ये मग नवीन राशन भरते, किंवा हे जे जुनं राशन आहे ना हे व्यवस्थित नीट करून थोडेफार म्हणजे दिवसभर असं उन्हाला टाकून किंवा चाळणीने चाळून वगैरे सगळं व्यवस्थित नीट करून पुन्हा त्या कंटेनरमध्ये भरून ठेवते. तर आता इथे टोपं जी आहेत ती सगळी भरलेली होती. तर आता हे छोट्या छोट्या ज्या भरण्या होत्या त्यामधलं जे काही सामान होतं ते मी ह्या नवीन कंटेनरमध्ये भरत आहे. आणि हे खरंच खूप छान दिसते हे कंटेनर, एकदम सुंदर असे कंटेनर आहेत हे. हे बघा, तर याच्यामध्ये मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा भरलेला आहे. म्हणजे एकामध्ये बेकिंग पावडर, आता दुसऱ्यामध्ये बेकिंग सोडा भरते. आणि त्यानंतर म्हणजे जे काही असे छोट्या छोट्या भरण्यांमध्ये जे काही सामान आहे ते ह्या कंटेनरमध्ये मी भरून ठेवते. आणि आता दोन कंटेनर जे आहेत ते यूजमध्ये आलेले आहेत. एकामध्ये बेकिंग सोडा, एकामध्ये बेकिंग पावडर भरलेला आहे. तर आता दोन कंटेनर जे आहेत ते शिल्लक आहेत. तर त्यामध्ये मी एकामध्ये अख्खा मसाला भरून ठेवते आणि एकामध्ये हे लाल मिरची पावडर आहे ना ते मी भरून ठेवते. आणि मग हे चारी पण कंटेनर जे आहेत ते यूजमध्ये येतील. तर हे बघा, याच्यामध्ये मी अख्खा मसाला भरलेला आहे आणि आता दुसऱ्या कंटेनरमध्ये हे लाल मिरची पावडर भरते. तर इथे इलायचीचं वेगळं पॅकेट होतं, तर ते सुद्धा मी खोलून पूर्ण म्हणजे मिक्स केलेलं आहे अख्खा मसाला.
आणि आता ही लाल मिरची पावडर ह्या चौथ्या कंटेनरमध्ये भरून ठेवते. आणि हे कंटेनर म्हणजे भरून थोडंफार लाल मिरची पावडर जे आहे ते उरलं होतं, तर मी ते एका पिशवीमध्ये म्हणजे गाठ मारून असं ठेवलं, कारण की नंतर जेव्हा कंटेनर सुकेल म्हणजे हे डबा जेव्हा सुकेल तेव्हा वापस ह्याच डब्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायचे. तर आता वरचे छोटे छोटे जे डबे जे होते ते सगळे खाली करून झालेले आहेत. आणि त्यानंतर मी ते किचन प्लॅटफॉर्मच्या खाली जे हे मोठे मोठे डबे ठेवलेले आहेत तर हे सुद्धा सगळे खाली करून घेणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये थोडेफार डाळी वगैरे उरल्या होत्या गेल्या महिन्यातल्या, तर ते मी चेक केलं तर त्याच्यामध्ये थोडेफार मिसकिडे वगैरे झाले होते, तर ते मी आता उन्हाला वगैरे टाकणार आहे. त्याचबरोबर कुठं रवा उरला होता, कुठं थोडंफार पोहे वगैरे उरले होते, तर ते सगळे जे आहे ते मी सगळं नीट करून नंतर भरून ठेवेन कंटेनरमध्ये. आणि हे जे मोठे मोठे डबे वगैरे आहेत ना, खास करून माझ्या किचनमध्ये ना तुम्हाला ट्रान्सपरंट डबे दिसतील, म्हणजे जेणेकरून मला प्रत्येक डब्याचं झाकण वगैरे उघडून बघायची गरज नाही की कशामध्ये काय ठेवलं आहे, कशामध्ये काय ठेवलं आहे. हे अशा प्रकारचे डबे आहेत, त्याच्यामुळं म्हणजे बाहेरूनच दिसतं आपल्याला की ह्या डब्यामध्ये काय ठेवलेलं आहे ते, त्याला उघडं वगैरे करून बघायची गरज नाही, ज्यामुळं म्हणजे डबे एवढे खराब होत नाहीत. कारण की जर म्हणजे स्टीलचे किंवा ॲल्युमिनियमचे वगैरे डबे असले ना तर म्हणजे कुठल्या डब्यामध्ये काय ठेवलं हे चेक करण्यासाठी आपल्याला झाकण वगैरे उघडून बघायची गरज पडते, पण ह्या अशा डब्यांमध्ये आपल्याला झाकण वगैरे उघडून बघायची गरज पडतच नाही, ते आपल्याला बाहेरूनच दिसतं. तर आता इथे बघा थोडेफार पोहे वगैरे उरले होते आणि ह्या पिशवीमध्ये ॲक्च्युली डाळ होतं, तर डाळ थोडंसंच होतं पण ते मी चेक करून हे केलं. आणि अशा प्रकारे जर आपण क्लिनिंग म्हणजे प्रत्येक महिन्याला जर केली ना तर जे काही उरलेलं काही थोडंफार सामान असतं ना तर त्यामुळं जे नवीन सामान आहे ते सुद्धा खराब होऊ शकतं, कारण की काही कशामध्ये काही मिसकिडे वगैरे झालेले असले आणि आपण जर त्याच डब्यामध्ये अर्ध्या डब्यामध्ये जर आपण पुन्हा नवीन काहीतरी हे करून ठेवलं किंवा ते नवीन असलेलं सामानसुद्धा खराब होऊ शकतं. त्यामुळं जे जुनं सामान आहे ते वेगळं काढून पुन्हा नवीन सामान स्वच्छ धुतलेल्या भरण्यामध्ये भरून ठेवलं की आपलं जे रेशन आहे ते एकदम चांगलं राहतं, व्यवस्थित राहतं आणि जास्ती काही खराब वगैरे होत नाही. तर आता इथे डबे वगैरे सगळे काढून झाल्याच्यानंतर इथे मी किचन प्लॅटफॉर्मच्या खालची जी लादी आहे ती विमच्या पाण्याने स्वच्छ पुसून घेते, कारण की थोडेफार डाग वगैरे पडलेले असतात, म्हणजे धूळ येतेच नेहमी बाल्कनीतून. आता बाहेर रोड आहे, गाड्या वगैरे येतात, त्यामुळं धूळ थोडी का होईना येतेच आणि त्यामुळं ही लादी वगैरे भिंती वगैरे थोड्याफार खराब झालेल्या होत्या, तर मी एकदम स्वच्छ अशी ही भिंत आणि ही लादी वगैरे पुसून घेतली.
आणि त्यानंतर आता हे जे वरचे छोटे भरणी वगैरे ठेवली होती ती मांडणी तिथली काढली, म्हणजे छोटीशी स्टँड होतं ते काढलं. आणि त्यानंतर इथली पण मी हे जे वॉलची लादी आहे ती मी पुसून घेते, कारण की ते स्टँड रोज रोज काढणं होत नाही. त्यामुळं हे स्टँडच्या खालची जागा आणि ही भिंती वगैरे हे थोडेफार खराब झालेले असतात. तर हे सगळं काढलं ना त्यानंतरच मला इथं पुसता म्हणजे स्वच्छ करता येतं. तर आता इथे सगळे डबे जे आहेत ते सगळे रिकामे करून झालेले आहेत, म्हणजे रोजच्या वापरातलेच डबे आहेत फक्त. बाकी पोटमाळ्यावरचे वगैरे डबे मी अजून काही काढले नाहीत, कारण हे अगोदर झालं पाहिजे, हे मेन महत्त्वाचं आहे. आणि जर वेळ भेटला तर मग ते पोटमाळ्यावरचे मी डबे काढून घासेन, आणि वेळ जर नाही भेटला तर मग ते उद्या घासता येतील. म्हणजे एकदम एकाच दिवशी जास्त लोड घ्यावा असं काही नसतं, जसं आपल्याला होतं तसं थोडं थोडं काम केलं पाहिजे, कारण की आपल्याला एकच काम नसतं. आपण हाऊसवाईफ आहोत, त्यामुळं आपल्याला पूर्ण घर सांभाळायचं असतं. म्हणजे फक्त आज साफसफाई केली म्हणून पुन्हा आराम करायचा असं नसतं आपल्याला. साफसफाई दिवसभर जरी केली आपण तरी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे किंवा असं मुलांचं काही व्यवस्था, हे म्हणजे फॅमिली सगळ्यांची व्यवस्था आपल्याला करावी लागते. त्यामुळं अगोदर आपण आपल्याला जेवढं झेपतं तेवढंच काम आपण केलं पाहिजे. जास्ती पण एकदम एकाच दिवशी काम करावं असं काही नसतं. जसं होईल तसं तसं थोडं थोडं काम केलं तर मग आपल्याला म्हणजे सोपं जातं. आणि त्यानंतर हे जे झाकणं होते ना हे एकदम असं काळपट वगैरे झाले होते, जे काही म्हणजे त्यातल्या डिझाईन होत्या, रेषा वगैरे होत्या, त्याच्यामध्ये थोडंसं काळपटपणा साठला होता. तर आता इथे माझे सगळे जे बरणे आहेत ते घासून झालेले आहेत आणि इथे मी आता धुवून ठेवते. तर ह्या ज्या भरण्या आहेत ना ह्या मी ऑनलाईन मागवल्या होत्या मीशोवरूनच, तर अगदी स्वस्तामध्ये पडल्या होत्या आणि ट्रान्सपरंट भरण्या आहेत, त्यामुळे मी ह्या अशा भरण्या मागवल्या, कारण की कुठलंही सामान आपल्याला लगेच इझीरित्या आपल्याला दिसतं आणि भेटतं की कुठल्या भरणीमध्ये काय ठेवलं आहे ते. आणि एकदम स्वस्तातल्या भरण्या होत्या आणि सुंदर दिसायला डिझाईन होती, त्यामुळे मी ह्या भरण्या मागवल्या. आणि बाकी ह्या ज्या हिरव्या कलरच्या भरण्या आहेत ह्या डीमार्टमधून घेतल्या होत्या, तर त्यांची क्वालिटी तर अगदी छान आहे. आणि आता इथे भरण्या वगैरे सगळं घासून झाल्याच्या नंतर मी इथे बाल्कनी स्वच्छ कपड्याने पुसून घेतली, म्हणजे किचनचीच बाल्कनी आहे. तर इथे हे रोप ठेवलं आहे तर तिथून कॅमेरा म्हणजे दिसलाच नाही आणि मला उन्हामध्ये काही कळालंच नाही की कॅमेरा म्हणजे आडबाजूला गेला आहे हे मला कळालंच नाही, त्यामुळे इथं मोठी फांदीच आडवी आली कॅमेऱ्याच्या, तर थोडंफार दिसत होतं. हे बघा इथे मी जे भरण्या धुतलेल्या आहेत ते अशा प्रकारे सुकायला ठेवल्यात उन्हामध्ये, आणि 2-3 तासाचं उन्हामध्ये ठेवलं ना तर ते भरण्या सगळ्या सुकून जातील, कडक एकदम होतील. आणि थोडंफार जे काही राहिलेलं असतं तर आपण म्हणजे आपली मनातली शंका काढण्यासाठी कपड्याने पुसून घ्यायचं नंतर ना, तर सुती कपड्याने वगैरे पुसलं की मग नंतर आपण त्याच्यामध्ये रेशन वगैरे ठेवता येतं.
आणि हे बघा इथे सगळं चकाचक झालेलं आहे. तर हे जो कपांचं स्टँड आहे ना, तर ते सुद्धा मी काढला होता. सगळे कप वगैरे सुद्धा घासून ठेवले होते, कारण की रोजच्या वापरामध्ये सगळेच कप येत नाहीत, त्यामुळं कप पण थोडीफार काळी झाली होती. आणि त्यानंतर हे हॉलच्या बाल्कनीमध्ये इथे तूर डाळ ठेवली आहे उन्हामध्ये आणि इथे अख्खं मूग ठेवलं आहे उन्हामध्ये, कारण की त्यामध्ये थोडेफार मिसकिडे वगैरे झाले होते. आणि बाकीचं जे काही आहे म्हणजे मीठ, पिठी साखर, साखर, चहापत्ती, चटणी हे असं मी ह्या छोट्या छोट्या टोपांमध्ये भरून ठेवलं होतं. आणि त्यानंतर थोडाफार आराम वगैरे केला मी. आणि आता 2 ते 3 तास झाले होते हे डबे उन्हामध्ये ठेवून. तर आता मी इथे आली आहे डबे घेण्यासाठी, कारण की संध्याकाळच्या 4 वाजल्या होत्या आणि थोड्याच वेळामध्ये मला स्वयंपाक वगैरे करायला चालू करावं लागेल. पण त्या अगोदर मी हे जे रेशन भरायचं आहे ह्या भरण्यांमध्ये, तर ते अगोदर मी भरून घेते, कारण की एकदा जर स्वयंपाकाला सुरुवात केली ना मग हे सगळं काम बाकी राहून जातं आणि मग पुन्हा अनुष्काला ते काम करावं लागतं. आणि आता अनुष्काची परीक्षा पण जवळ आली आहे, त्यामुळं मी तिला सहसा काम वगैरे सांगत नाही कुठलं. त्यामुळं स्वयंपाकाच्या अगोदर मी हे पटकन हे कामं करून घेते. सगळ्या भरण्या भरून ठेवायचे जे कामं आहेत ते करून घेते. आणि हे जे घासलेले भांडे ठेवण्यासाठी जी मी जाळी मागवली होती ना ऑनलाईन, तर ती जाळी अशा कामासाठी म्हणजे येते, कारण की भाजी धुवायला पण ही जाळी उपयोगाला येते. आणि जर अशा प्रकारे काही काम असेल, म्हणजे एकदम हलकं फुलकं असं काहीतरी भांडे जास्ती क्वांटिटीमध्ये असतील तर ते इकडचे तिकडे न्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा ही जाळी एकदम उपयोगाला येते. म्हणजे एका जाळीचे किती फायदे आहेत बघा. तर आता नाहीतर ही जाळी नसती तर मला थोडं थोडं करून सगळे डबे न्यावे लागले असते, पण ह्या जाळीमध्ये जवळजवळ 75% डबे सगळे बसले आहेत या जाळीमध्ये. आणि ह्या आमच्या नवीन घराला म्हणजे बाल्कनी आहेत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की आमचं जे जुनं घर होतं ना त्याला बाल्कनी वगैरे काही नव्हतं आणि बाल्कनी तर नव्हतंच नव्हतं, पण ऊन थोडंसुद्धा दिसत नव्हतं. त्यामुळं म्हणजे मला म्हणजे धान्य भरपूर प्रमाणात खराब वगैरे होत होतं, कारण की धान्याला कमीत कमी 15 दिवसातून महिन्यातून एकदा असं थोडंसं ऊन दाखवलं ना तर धान्य चांगलं राहतं आणि स्वच्छ राहतं. तर आता इथे मला म्हणजे 3-3 बाल्कनी आहेत ह्या फ्लॅटला, त्यामुळं म्हणजे एकदम चांगलं म्हणजे सोपं काम होतं, प्रत्येक काम एकदम सोपं होतं. म्हणजे बरण्या सुकवायला म्हणा किंवा धान्य सुकवायला म्हणा, मला भरपूर जागा भेटते इथे. तर आता इथे जे धुतलेल्या आणि सुकलेल्या ज्या भरण्या होत्या त्या मी एकदा सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मी हे रेशन वगैरे भरायला चालू केलं आहे इथे. तर जे काही छोट्या छोट्या भरण्यामध्ये थोडंफार राहिलेलं रेशन होतं ते मी त्याच्यामध्ये भरून घेणार आहे आणि जे नवीन रेशन आणलेलं आहे ते मोठ्या मोठ्या भरण्यांमध्ये भरून घेणार आहे. आणि रोजच्या स्वयंपाकात म्हणजे घाई गडबडीत मला जे काही सामान लागतं ते मी या ट्रान्सपरंट भरण्यांमध्ये भरून घेते. आणि जे काही म्हणजे धान्य वगैरे असतं, उदाहरणार्थ चण्याची डाळ किंवा गहू, ज्वारी, हे सगळं मी पोटमाळ्यावरती जे स्टीलचे डबे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये मी भरून घेते. बाकी हे जे सामान आहे म्हणजे रोजच्या वापरामध्ये, म्हणजे काही घाई गडबड असली तर म्हणजे आपल्याला चेक करावं लागत नाही अशा भरण्या असल्या तर, म्हणजे लगेच आपल्या डोळ्यासमोर दिसतं की याच्यामध्ये शाबू आहे, याच्यामध्ये पोहे आहेत, म्हणजे ते भरणी ओपन करून बघायची काहीच गरज पडत नाही, ज्यामुळं आपला वेळ पण वाचतो आणि शिवाय त्या भरण्या म्हणजे आपल्या हात लागून लागून सारखं सारखं घाण पण होत नाहीत, कमी प्रमाणात घाण होतात. तर फ्रेंड्स, प्रत्येक गृहिणीचा म्हणजे एकच उद्देश असतो की आपलं घर जे आहे ते स्वच्छ दिसावं आणि कामं जे आहेत ती वेळेमध्ये पूर्ण व्हावी. पण प्रत्येकीचा म्हणजे काम करण्याचा जो मार्ग असतो तो वेगळा वेगळा असतो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत असते. पण जी माझी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवली. आणि अशा प्रकारे म्हणजे ट्रान्सपरंट भरण्या वगैरे वापरल्या तर थोडीफार कामं हलकी होतात. बाकी काही म्हणजे याचं काही प्रमोशन वगैरे मी करत नाही. तर फ्रेंड्स, आता सगळं माझं रेशन वगैरे भरून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.